लेडीज क्लबवर रक्तदान शिबिर ठेवलेलं आहे, काय सांगू इच्छिता?
आज आपल्या शहरामध्ये गजानन महाराजाची पालखीचं आगमन झालेलं आहे आणि आज छत्रपती शाहू महाराजाची जयंती या निमित्त राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरद पवार साहेब गट यांनी आयोजित केलेलं आहे. आमच्या जिल्ह्याचे युवकाचे अध्यक्ष धडाडीचे शेखर घोडके यांच्या मार्गदर्शनाखाली हे सकाळपासून शिबिर आयोजित केलेलं आहे. बऱ्याच जणांनी रक्तदान केलेलं आहे आणि आरोग्य शिबिर जोरात सुरू आहे. आज अतिशय प्रसन्न वातावरणात आमच्या शहरात गजानन महाराजाची पालखीचं आगमन झालं. उद्या हे प्रस्थान होईल. परत एकदा सर्वांना छत्रपती शाहू महाराज जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
शिबिराचं आयोजन करणं आणि भाविकांना ह्याच्यातला किती पट्टे लाभ भेटणार?
दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी आपण हे आरोग्य शिबिर आणि सोबत रक्तदान शिबिर ह्याचं आयोजन केलेलं आहे. दरवर्षी भाविकांपेक्षा वारकऱ्यांची सेवा करणं हा आमचा उद्देश ह्याच्यातून महत्त्वाचा आहे. खरं तर हे वारकरी आपले शेगावपासून चालत येतात. त्यांच्या आरोग्याची काळजी घेणं, आपल्या धाराशिव शहरात ते ज्यावेळेस येतात त्यावेळेस त्यांच्या आरोग्याची काळजी घेणं हे आपलं खरं तर परम कर्तव्य आहे. त्या उद्देशानं आम्ही राष्ट्रवादी युवक काँग्रेसतर्फे सर्व सहकाऱ्यांनी मिळून आणि आमच्या नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हे एक शिबिर आयोजित केलेलं आहे. ह्याच्यासाठी खरं तर रक्तदान शिबिरासाठी आपण बघताय भरभरून प्रतिसाद मिळत आहे आणि आरोग्य शिबिरासाठी सुद्धा आपल्या इथले भाविक असतील किंवा वारकरी असतील हे सगळेजण ह्याचा लाभ घेत आहेत. आणि आता इथून पुढं हे जवळपास संध्याकाळी 9 वाजेपर्यंत शिबिर चालू राहणार आहे. तुमच्या माध्यमातून मी सगळ्यांना एवढंच आवाहन करतोय की जास्तीत जास्त लोकांनी या शिबिराचा लाभ घ्यावा.
म्हणजे आज रक्तदान शिबिर चालू आहे, आपल्या महिला किती सहभाग होतील, आपण काय शिबिरामध्ये प्रसन्न होण्यासाठी काय करता?
आज धाराशिव नगरी वारकऱ्यांच्या नादानी दुमदुमली आहे. आज एवढं प्रसन्न वातावरण आहे धाराशिवमध्ये सगळीकडे आणि शेखर भैयाच्या माध्यमातून राष्ट्रवादी युवक काँग्रेसने अत्यंत म्हणजे नावाजण्यासारखा उपक्रम येथे घेतलेला आहे. धाराशिव नगरीतील सर्व नागरिकांना माझं आव्हान आहे की आपण यावं आणि गजानन महाराजांच्या समोर आपण रक्तदान करावं, यासारखं मोठं पुण्य काही नाही आहे. आणि उत्तम प्रतिसाद आहे. आरोग्य शिबिर प्लस रक्तदान शिबिर असं दोन्हींचं आयोजन भैयांनी केलेलं आहे, शेखर भैयांनी. आणि त्यांच्या या शिबिराला उत्तम प्रतिसाद आहे आणि सर्व नागरिकांनी यावं मी अशी विनंती करते. धन्यवाद.
त्यामध्ये भाविकांची तपासणी केली जाईल का?
हां, भाविकांची तपासणी आणि भाविक भाविक तर आहेतच, पण आपल्या धाराशिव नगरीतले लोकल लोक जे आहेत ते सुद्धा मोठ्या प्रमाणात इथे येत आहेत आणि सर्वांचे एकदम योग्य पद्धतीने इथे मतलब आरोग्य त्यांची तपासणी केली जात आहे. तपासणी करून त्यांना योग्य ते उपचार देखील दिले जात आहेत आणि खूप उत्तम प्रतिसाद आहे.
संत गजानन महाराज यांच्या पालखीच्या आगमनानिमित्त आज आमचे युवकचे जिल्हाध्यक्ष शेखरदादा घोडके यांच्या वतीनं आणि त्यांच्या संपूर्ण टीमच्या वतीने, राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीने मोफत आरोग्य शिबिर तसेच रक्तदान शिबिरचं आयोजन केलेलं आहे. तर मला असं वाटतं ह्या उपक्रम त्यांनी पहिल्यांदाच नाही, याच्या अगोदर मला चांगलं आठवतं कोरोना काळामध्ये ज्या तालुक्यातल्या जिल्ह्यातल्या